नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदाची नवरात्री ही 10 दिवस असल्याने दसरा हा नेमका 1 ऑक्टोबरला की 2 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. उपवास हा आपल्याला नवमी की दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. त्याचप्रमाणे घट विसर्जनाच्या वेळेला कोणत्या चुका करायच्या नाहीत, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही घट उचलायचे नाहीत, त्याचप्रमाणे आपण घटासाठी जे साहित्य वापरलेलं आहे तर त्याचे काय करावे आणि अखंड दिव्याचे काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीचे 9 दिवस संपले की दशमी तिथीला दसरा साजरा केला जातो आणि यंदा दशमी तिथी 1 ऑक्टोबरला संध्याकाळी 7:01 सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला संध्याकाळी 7:10 संपणार आहे. तिथीनुसार दसरा हा 2 ऑक्टोबर 2025 ला गुरुवारी साजरा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यास्त हा सायंकाळी 6:06 होणार आहे. सूर्यास्तानंतरच्या प्रदोष काळामध्ये रावण दहन हे करायचे आहे. घट जे आहे तर ते आपल्याला कधी उठवायचे आहेत? आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट उठवू शकतो. धर्मशास्त्राने नवमी आणि दशमी तिथींना घट उठवण्याची मान्यता दिलेली आहे. जरी यंदाची नवरात्र 10 दिवसांची असली तरी सुद्धा नवमी तिथी जी आहे तर ती 1 ऑक्टोबरला आहे. ज्यांचे घट नवमीला उठतात तर त्यांनी 1 ऑक्टोबरला ते उठवायचे आहेत आणि ज्यांचे घट दसऱ्याच्या दिवशीच उठवण्याची पद्धत आहे तर त्यांनी दसऱ्याच्या दिवशीच ते घट उठवायचे आहेत. तसेच आपण जरी नवमीला घट उठवले तरी सुद्धा घट विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच करायचे आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील सर्व देवांना घटामध्ये उगवलेले धान्य आहे तर ते अर्पण करत असतो. त्यामुळे फक्त नवमीच्या तिथीला घट हलवून ठेवायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं आहे. आणि ज्यांचे घट हे दसऱ्यालाच उठवले जातात तर त्यांनी घट सुद्धा दसऱ्याच्या दिवशीच उठवायचे आहेत आणि त्याच दिवशी घटाचे विसर्जन सुद्धा करायचं आहे. उपवास जो आहे तर तो नक्की कधी सोडायचा आहे? नवमी की दसऱ्याला सोडायचा आहे. ज्यांचे 9 दिवस पूर्ण उपवास असतात तर त्यांनी नवमीच्या रात्री हा उपवास सोडला तरी चालतो आणि जर पहिल्यापासून दसऱ्याला उपवास सोडले जात असतील तर आपल्याला सुद्धा दसऱ्याच्या दिवशीच उपवास सोडायचा आहे. आपल्याकडे जर नवमीला घट उठवत असतील तर नवमीला रात्री उपवास सोडावा आणि जर दसऱ्याला घट उठत असतील तर दसऱ्याच्या दिवशी घट उठवल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आता नवमीच्या रात्री हा उपवास का सोडायचा? कारण बऱ्याचशा भागामध्ये सप्तमीला सुद्धा उपवास सोडला जातो, अष्टमीला सुद्धा उपवास सोडला जातो आणि नवमीला सकाळी हा उपवास सोडला जातो. परंतु जेव्हा आपण नवरात्रीचे व्रत करतो, उपवास करतो तर त्यामध्ये 9 देवींची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे 9 नैवेद्य अर्पण करत असतो, 9 फुलांच्या माळा अर्पण करत असतो. त्यामुळे उपवास जो आहे तर तो सुद्धा आपल्याला संपूर्ण 9 दिवस करायचा आहे. जर आपण सप्तमीला उपवास सोडला किंवा अष्टमीला उपवास सोडला तर मात्र आपले जे व्रत आहे तर ते पूर्ण होत नाही. नवरात्री म्हणजे काय तर नवरात्री, म्हणून आपल्याला नवमीच्या रात्री हा उपवास सोडायचा आहे आणि जे दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी दसऱ्यालाच हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा सात्विक अन्न पदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. घट जो आहे तर तो नक्की घरातील कोणत्या व्यक्तीने उठवावा?
म्हणजे कोणत्या व्यक्तीने तो हलवायचा आहे, तर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्यानेच हा घट उठवायचा आहे. आता जर काही कारणाने आपल्या घरातील कर्ता पुरुष बाहेरगावी असेल नोकरीनिमित्त किंवा इतर काही कारणाने, तर मात्र त्या घरातील कर्ती स्त्री आहे तर ती सुद्धा घट उठवू शकते. किंवा जर आपल्या घरामध्ये मुलगा असेल तर त्याला हा घट उठवायला सांगायचा आहे. आणि अगदी कुमारिकेने सुद्धा जरी घट उठवला तरी काही हरकत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या कुळाचाराप्रमाणे नवमीला किंवा दसऱ्याला आपल्याला घट उठवायचा आहे. जी आपल्या घराची पहिल्यापासून परंपरा आहे त्याच दिवशी घट आपल्याला उठवायचा आहे. घटाचे जेव्हा आपण विसर्जन करतो त्यावेळेला आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे अखंड दिवा जो आपण घटाजवळ लावलेला असतो तर तो आपल्याला स्वतःहून विझवायचा नाही. तो जर तेवत असेल तर तसाच ठेवायचा आहे. जेव्हा तो आपोआप शांत होईल त्यानंतरच आपल्याला तो अखंड दिवा उचलायचा आहे. त्याचप्रमाणे घटाचे धान्य आहे तर ते आपल्याला इकडे तिकडे अजिबात फेकायचे नाही. घटाचे आपल्याला योग्य पद्धतीने विसर्जन करायचं आहे. आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा हा घट ठेवू शकतो किंवा एखाद्या निर्माल्यामध्ये सुद्धा या घटाचे विसर्जन करू शकतो. परंतु ते जे धान्य आहे तर ते जर आपण इकडे तिकडे टाकलं तर मग ते तुडवले जाईल आणि एक प्रकारे आपल्याकडून दुर्गा देवीचा अपमान होईल. म्हणूनच आपल्याला घटाचे धान्य हे इकडे तिकडे टाकायचे नाही. घटावर जो नारळ ठेवला जातो तर तो शक्यतो हा नारळ फोडू नये, परंतु काही भागांमध्ये हा नारळ फोडून तो प्रसाद स्वरूपामध्ये वाटला जातो. आपली जर हा नारळ फोडण्याची परंपरा असेल तर आपण हा नारळ फोडू शकतो, परंतु या नारळाची आपण देवी स्वरूप 9 दिवस पूजा केलेली असते, त्यामुळे शक्यतो हा नारळ सुद्धा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करायचा आहे, परंतु चुकूनही फोडायचा नाही. घट उठवण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि यानंतर आपण जर नवमीला घट उठवत असू तर आपल्याला फक्त घट हलवायचे आहे, देव हलवायचे नाही. आणि जर दसऱ्याला आपण घट उठवत असतील तर अगोदर आपल्याला विड्याच्या पानावरचे जे देव आहेत तर त्यांना स्नान घालून देवघरामध्ये नवीन कापड अंथरून त्यावरती आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घट हलवायचे आहेत. म्हणजे जर नवमीला घट उठवायचे असतील तर नवमीला फक्त घटच हलवायचे आहे, देव हलवायचे नाहीत. आणि दसऱ्याला जर घट उठत असतील तर देवांची सुद्धा आपल्याला आंघोळ घालून दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची आहे. तर आता काय करायचं आहे तर देवांची पूजा करायची, त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला घटाला हळदी कुंकू व्हायचं आहे, मंगल कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि घटासमोर बसून देवीकडे आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे की मी तुझी 9 दिवस मनापासून पूजा केली आहे, या पूजेमध्ये जर काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी आणि तुझा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर सदैव असू दे. आणि यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा आपल्याला 108 वेळा पठण करायचं आहे. जो मंत्र येतो तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल किंवा एम रेम क्लेम चामुंडाय विच्चे हा नवावर्ण मंत्र सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि यानंतर घटावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत आणि घट हलवायचा आहे. सर्वप्रथम घट हलवताना तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. त्यानंतर घटावरील नारळ उचलून आपल्याला कपाळाला लावायचा आहे. यानंतर घट उचलून आपल्या कपाळी लावायचा आहे आणि खाली ठेवायचा आहे. आता ज्यांच्याकडे नारळ ठेवत नाही तर त्यांनी फक्त घट उचलायचा, कपाळी लावायचा आणि खाली ठेवायचा.
तर असं आपल्याला 5 वेळा करायचं आहे. खालून वर घट 5 वेळा उचलायचा आणि यानंतर आपल्याला देवीचे नाव घ्यायचं आहे किंवा फक्त उदो उदो म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला घटाच्या माळा तोडायच्या आहेत. अगोदरच घटाच्या माळा ज्या आहेत तर त्या तोडायच्या नाहीत. घटातील पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानांच्या साहाय्याने घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे. तुळशीला मात्र अजिबात पाणी घालायचं नाही. त्याचप्रमाणे घटाच्या ज्या माळा आहेत तर त्या आपल्याला निर्मल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. घटातील उगवलेले धान्य जे आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी आपण देवांना अर्पण करत असतो आणि म्हणूनच नवमीला जरी घट उठवले तरी विसर्जन मात्र आपल्याला घटाचं दसऱ्यालाच करायचं असतं. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी हे जे धान्य आहे तर ते देवांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे पुरुषांनी टोपीमध्ये आणि महिलांनी आपल्या वेणीमध्ये सुद्धा ते धान्य माळायचं असतं. थोडंसं धान्य आपल्याला धार्मिक पुस्तक असतील तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे हे उगवलेलं धान्य असतं तर ते आपण लाल कापडामध्ये बांधून त्यासोबत आपण जी अगरबत्ती लावली आहे त्याचं चिमूटभर रक्ष आणि थोडेसे तांदूळ ठेवून त्यामुळे आपल्या तिजोरीमध्ये किंवा दुकान व्यवसाय या ठिकाणी सुद्धा आपण सुख समृद्धीसाठी ठेवत असतो. सुपारी आपण टाकतो तर ती आपण विसर्जित करू शकतो किंवा ती सुद्धा लाल कापडामध्ये बांधून तिजोरीत ठेवू शकतो. पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. जे साहित्य वापरण्यायोग्य आहे ते आपण वापरू शकतो आणि जे साहित्य खराब होण्यासारखं आहे म्हणजे फळं असतील, फुले वगैरे तर त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तसंच घट जर आपण पितळेचा बसवलेला असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि जर मातीचा घट बसवलेला असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून ठेवायचा आहे. आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण या घटाचा लक्ष्मी पूजनामध्ये वापर सुद्धा करू शकतो. तांदूळ जे आहे तर ते आपण घरामध्ये त्या तांदळाचा प्रसाद बनवू शकतो किंवा आपण पक्ष्यांना खायला घालू शकतो. तर अशा प्रकारे घटासाठी वापरलेलं जे साहित्य आहे तर त्याचं सुद्धा आपल्याला योग्य प्रकारेच विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदाची नवरात्री ही 10 दिवस असल्याने दसरा नेमका 1 ऑक्टोबरला की 2 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. उपवास हा आपल्याला नवमी की दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. त्याचप्रमाणे घट विसर्जनाच्या वेळेला कोणत्या चुका करायच्या नाही, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणत्या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही घट उचलायचे नाही, त्याचप्रमाणे जे साहित्य वापरलेलं आहे तर त्याचे काय करावे आणि अखंड दिव्याचे काय करावे याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.